एवढ्यात एक गंमत झाली. बहलोलखानाच्या फौजेतील एक धिप्पाड व मस्त हत्ती एकाएकी बिथरला. त्याला ज्या साखळदंडाने बांधले होते तो साखळदंड त्याने हिसडे देऊन तोडला व तो सोंडेत घेऊन सुटला अन आपल्याच पठाणी सैन्याची त्याने दणादण उडवून दिली. सोंडेतील साखळदंडाने त्याने पठाणांना यथेच्छ बडवून काढले. त्यात अनेक पठाण मेले. बहलोलखानाच्या माहुतांनी मागून धावत येऊन मोठ्या युक्तीने त्या हत्तीला पकडले व माघारी वळवले. तेव्हा आपल्या पाच पुत्रांसह सिद्दी हिलाल त्या हत्तीवर बेधडक चाल करून गेला. विठोजी शिंदे, विठ्ठलपंत अत्रे वगैरे मराठे सरदारही हिलालच्या मदतीला धावले. पठाणांकडून भाईखान तरीन नावाचा योद्धा लढू लागला. या हत्तीसाठी भयंकर रणकंदन माजले. मुंडक्यांचा खच पडला. अखेर सिद्धोजी निंबाळकराने त्या हत्तीला धरून पठाणांच्या हातून काढले व त्याला पळवीत पळवीत मराठी फौजेत आणले. मराठ्यांनी बहलोलखानाचा मस्त हत्ती जिंकला.